मॉर्निंग मित्रांनो, आज दुसऱ्या दिवशीची सकाळ झालेली आहे. आज मेहंदीचा दिवस आहे आणि सकाळी सकाळी किलबिल चालू आहे आणि गावाकडची सकाळ एकदम रिफ्रेशिंग असते आणि खूप मस्त वाटतंय आज. आणि थंडी पण खूप पडलेली आहे. रात्री अक्षरशः 2-2 3-3 गोधडे घेऊन आम्ही झोपलेलो आहे. तर मी तुम्हाला दाखवते गावाकडची सकाळ कशी आहे आणि लग्न घरातली सकाळ कशी, कुठं कुठं कशी कशी किलबिल चालू आहे.
मी खास माणूस लावलेला आहे आबा, कशासाठी माहिती का? नाही नाही, माझ्या मैत्रिणींना घ्यायला आणि सोडायला. आणि सगळ्यांकडे नंबर दिलाय. प्रथम शेठ.
काय प्रथम अण्णा की नाना की दादा?
नाना. प्रथम शाळेत दादा.
इथे सगळ्यांची धावपळ चालू आहे. दूध आलंय, चला चला. मामी इथे भाकरी करतायत. हा, इथे सकाळी सकाळी गुरुढोरं बांधली आहेत. हा, किती छान आहे. आणि हे बघा, खूप मोठं घर आहे हे पण. इथे समोर तिचा मांडव टाकला जाईल. इथे पार्किंग आहे. बरीच जागा मोकळी केली. गावाकडे खूप जागा भेटते, तशी शहरात जागा नसते. या साईडला आहे ट्रॅक्टर. हा काका, टँकर आहे. इकडे पण मागे जागा मोकळी आहे. ही आहे कांद्यांची चाळ, पुढे जी पत्रेनवली दिसती ना ती. आणि हे बघा पोरं. हा आले का? टाकला दिद्या?
हा टाकला, पण पाणी गळायला लागलं.
मी टाकून देते तिला लेन्स.
लांबून घे रे, आपल्याला काय ऑपरेशन नाही करायचं तिथे. थांब थांब,
इथे आहे ना कोणाचं लाईट दिसत नाही मला, सगळं अंधार अंधार दिसतंय.
व्हिडिओ लांबून काढ असा आपल्या ब्लॉग साठी.
ए, अजून लांबून काढू का?
जेवण वगैरे झाले, मस्त कढी भाकरी मेथीची भाजी भात खाल्लाय सगळ्यांनी. आणि आता नवरीची मेहंदी चालू करायची आहे, तर इथं बसणार आहेत, तर इथं तिची अरेंजमेंट चालू आहे. आणि हा आमचा आहे वेदू, मस्ती चालू आहे त्याची. काय रे <laughs> नुसता पळतो. तर नवरीची मेहंदी कशी चालू आहे ते मी तुम्हाला दाखवते. छोट्या मुलींची मेहंदी चालू आहे. इथं आपल्या नवरीची मेहंदी चालू आहे. आणि आता बाहेर डेकोरेशन चालू आहे. चला बघून येऊ आपण.
इथे जरा लाईटची कमी आहे, कारण लाईटचं फिटिंगचं काम चालू आहे, बाहेर लाईटिंग लावायचं काम चालू आहे. तर माझा आता लॅपटॉप जरा डिस्चार्ज झाला आहे, तर मला ते गाणे एडिट करायचे मेहंदीसाठी, तर ते मला आता चार्जिंगला द्यायचे. शिव चल, त्याला आता चार्जिंगला लावायला मी देते. ते कुठे ठेवलं भाऊ ते?
मी लॅपटॉप त्याच्यात ते पिशव्या सोडा.
हा लागून जाईल हे. धर. करून आणू भाऊ, त्यांच्या इथे लावून दे आणि मस्त करून आण.
कोण शिकवतोय?
आमच्या आमच्या अंतराला आज विनाकारण बसून दिलेलं आहे रे देवा. एवढी मोठी मेहंदी तिने कधी काढा का गाणे करतो एकदा कशी करत होती, एकदम कंटाळल्यासारखी करते ती. अजून एक हात बाकी आणि तू
कसं होईल काय माहिती.
कसं होईल आताच बसून बसून होईल ना,
टेकून गेल तेव्हा.
टेकून घेईल, झोपून घेत नाही.
बॅकग्राऊंड नको होते.
आणि इकडे शिवचं चालू आहे, दोघे हातांवर काढ, दोघे हातांवर काढ.
आणि बघू आणि तुमच्या मागे.
आमचं आता नवरीचं जेवण चालू आहे, मेहंदी पूर्ण झाली नवरीची.
तिथे तू केळवण जेवणार नव्हतं ना
अरे बस ना, एवढ्या वेळ धरून ठेवतो का?
हो मी काय ते
इथं आता जेवायला बसतोय आम्ही.
काका नाही एवढी टोपी देऊ
शेवभाजी, भाकरी, पोळी, भात, जिलेबी असं संध्याकाळचं जेवण आहे. आणि आता इथे जेवण चालू आहे नवरीचं.
मला.
आता संध्याकाळी सगळे इथे मेहंदीच्या कार्यक्रमाला जमले. पहिले नवरीचं फोटोशूट झालं आणि त्याच्यानंतर मग आम्ही दोघी बहिणींनी स्पेशल फोटोशूट करून घेतलं पहिलेच. आणि त्यानंतर मग नवरीचे आई वडील, मग सगळे नातेवाईक असे एक एक करून सगळ्यांचं फोटोशूट कंप्लीट करून आम्ही मग पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. जसं मग आम्ही दोघी बहिणींचा डान्स होता, त्याच्यानंतर बाकीच्यांचा डान्स होता, भावांसोबतही नवरीने डान्स केला आणि स्पेशल नवरीचा डान्सही होता.
चला आई, आई तुम्ही काढत नाही असे थोडेसे.
आम्ही इथे अँकरिंग करतोय पा, सगळेजण आहे पण एका धडा नाहीये.
मला बी दे ना.
आता पाहूया नवरीचा डान्स. खूप सुंदर आणि छान अशा गाण्यावर तिने डान्स केला होता आणि सगळे खूप इमोशनल झाले ते.
इथं झोपण्याची तयारी झाली आहे.
ए दिदू, तिकडे नाही ना काही काम आता स्टेज कडे?
इथे पण गर्दी आहे.
फक्त बंद करून देतो.
इथं माझं सॅमसंगचं चार्जर होता आधी.
वा, मस्त पैकी झालाय मेहंदी सेरेमनी. माझा काही डान्स झालेला नाही प्रॉपर. इथं सगळे चेंज करून बसले ना, आम्ही असेच अजून. आम्ही चेंज कधी करू आता? आम्हाला चेंज करायचं होतं.
मला थोडं.
ठीक आहे, जाऊ द्या आता, आम्ही नंतर दुसऱ्या रूम मध्ये चेंज करू. आणि हा माझा मामाचा मुलगा, याला कधीच पाहिलं नसेल. उठ रे, दाखव तुला.
कोणाला दाखवते?
या टकलूला पाहिलं असेल त्या साईडच्या. वेदांतला हा आहे जय. जय.
थोड्या दिवसात माझा पण युट्यूब चॅनल येणार आहे.
काय क्रिएटर?
ते व्लॉगिंगच राहणार.
काय content आहे तुझं? ब्लॉगिंगच आहे का? ठीक आहे, आपण सगळे पाहूया त्याचं चॅनल.
प्लस थोडं थोडं म्युझिकचं पण राहणार आहे.
हो, ठीक आहे. मी पुरी काळी दिसते त्याच्यात.
म्युझिक स्टार्ट करा.
लाईटच नाही इथे. जाता जाता काही फोटोज तुमच्यासाठी. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत map's Life पाहत राहा. Thank you.